उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी माझं जास्त जमतं का गंगाखेडच्या आमदारांचं? माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं गुट्टेंना खोचक टोला. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, रासप या आघाडीचे गंगाखेड नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवार उभे असून त्यांच्या प्रचारार्थ आज गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री नवाब मलिक, माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिला मधुसूदन केंद्रे, याचबरोबर गंगाखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले उमेदवार आणि राष्ट्रवादी शिवसेना रासपचे पदाधिकारी आणि गंगाखेड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत भाषण करताना माजी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की, गंगाखेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिला मधुसूदन केंद्रे आणि आमच्या सर्व नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे असलेल्या उमेदवारांना प्रचंड मोठ्या संख्येने साथ द्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी माझं जास्त जमतं का गंगाखेडच्या आमदारांचं, असा खोचक टोला गुट्टेंना माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणातून लावला.
आता माझं राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांचं आणि माझं जास्त जमत का इथल्या आमदाराचं? म्हणून म्हणलं म्हणून म्हणलं ताकद अपने लफ्जों में में डालो, आवाज में नहीं. तुमच्या समोर येऊन कितीही ओरडून सांगतील मी हे आणील, मी ते आणील, मी हे करील, मी ते करील, आणि काय होणार नाही. मी आज आपल्याला शब्द देतोय, अरे गंगाखेड हे ऐतिहासिक नगरी आहे, पिढ्याना पिढ्याचा या गोदाकाठच्या गंगाखेडचा इतिहासात नाव आहे. अरे या शहराचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, सर्व समाजासाठी होऊ शकतो, आणि हे गंगाखेडचं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो. एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काठ आहे. अरे देशातली वाराणसी आपण जशी बघतो तशी महाराष्ट्रातली वाराणसी आपल्याला गंगाखेड करता येऊ शकते, फक्त आमच्यावर विश्वास.
दादागिरी सुरू करतो काय? अरे गुट्टे साहेब, जर दादागिरी इथे झाली तर आम्ही मुंबईमध्ये बघू दादागिरी चालू ठेवणार.
तुम्ही फटके मारताय, आमचे झटके कधी बघितले नाही काय? आणि आपल्या चिरंजीव केंद्रे साहेब बोलत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही पडलो. अरे गिरते हैं सह सवार ही मैदान जंग में, वो तिफ्ल क्या गिरेंगे जो घुटनों के बल चले. और जो लड़ता है वही हारता है और हार के बाद ही जीत होती है और इस बार जीत पक्की होने वाली है. नगर पालिका का चुनाव है, कोई देश की सरकार बदलने का, महाराष्ट्र की सरकार बदलने का चुनाव नहीं. ये चुनाव आपके हर दिन के मसलों के हल ढूंढने का चुनाव है. चुनाव है कि हमारे मोहल्ले से साफ सफाई होगी कि नहीं, रास्ते बनेंगे कि नहीं, हमारी स्वास्थ्य की अच्छी व्यवस्था की जाएगी कि नहीं, प्राइमरी एजुकेशन ढंग से लोगों को, बच्चों को पढ़ने लिखने का इंतजाम किया जाएगा कि नहीं. और सुबह उठने से लेके शाम को सोने तक जो भी आपकी समस्या है उसका हल कौन कर सकता है, ये फैसला करने वाला चुनाव आने वाली दो तारीख को है.